मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीलाच एक निवेदन आहे की काही स्थळांचा आम्ही परिचय देणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्वाच्या काही गोष्टी आम्ही सांगत असतो आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगाव्याच लागतात, नाहीतर मग तुमच्या फोन कॉलचा खूप त्रास होतोय. कुठल्याही अनोळखी विवाह संस्थेवर अजिबात विश्वास ठेवू नका किंवा कुणालाही पैसे भरू नका. मराठा लग्न अक्षदा कुणालाच कोणत्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही आणि आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हे केवळ माध्यम आहे आणि या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी मदत होते, हा यामागचा उद्देश. दुसरा उद्देश फसवणुकीपासून सावध करणे ही यामागची भूमिका आहे. काही स्थळांचा आम्ही तुम्हाला परिचय देत आहोत. दररोज वेगवेगळ्या स्थळांचा परिचय देणारा सदर आम्ही सुरू केलेला आहे. त्यासाठी आमचं हे युट्यूबचं चॅनल सुरू करा. असं म्हणतात की प्रयत्न केल्यानं यश मिळत असतं, परंतु तेच जर योग्य रीतीनं नियोजनपूर्वक जर झाले, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून झाले तर यश हमखास आणि लवकर मिळतं. याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. मात्र आपण कुठेतरी नकारात्मक मानसिकता करून बसलेलो आहोत आणि आपण आपल्या चुका पुढे आणण्याऐवजी आपण इतरांना दोष देण्यामध्ये धन्यता मागतो, स्वतः काहीच प्रयत्न करत नाही. आणि बऱ्याच जणांचे आम्हाला फोन येतात की तुमच्याकडे एखादं स्थळ आहे का, मुलगी आहे का, तर कृपया आम्हाला कोणीही फोन करू नका. त्या फोन कॉलचा खूप त्रास होतो. बऱ्याचदा अनाथ आश्रमाच्या नावाने खूप मोठी फसवणूक होते आणि या फसवणुकीतून कशी होते हे सांगण्यासाठी आम्ही एखादा व्हिडिओ बनवतो आणि लगेच लोकांचा फोनचा भडीमार सुरू होतो की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे मुली आहेत का. म्हणजे कुठल्याही गोष्टीची शहानिशा पडताळणी न करता लगेच त्याच्या मागे धावायचं, ही एक मानसिकता आपण बनवलेली आहे, ती कुठेतरी बदलली पाहिजे. धुळे जिल्ह्यातील ही स्थळं आहेत आणि ही मुलींची स्थळं आहेत. मुलांची स्थळं भरपूर त्या ऍप्लिकेशनवर आहेत. प्ले स्टोअरला जाऊन आपण मराठा लग्न अक्षदा हे टाईप करा किंवा गुगलच्या सर्च बॉक्समध्ये मराठा लग्न अक्षदा किंवा लग्न अक्षदा टाईप करा, त्याची तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी भेटेल. ते ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर त्याच्यावर पासवर्ड वगैरे सेट केल्याच्या नंतर तुम्हाला माय प्रोफाईलवर क्लिक करून त्या ठिकाणी तुमची प्रोफाईल नोंदता येईल. त्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे लागत नाहीत. दुसरीकडे खालीच लिस्ट दिसते तुम्हाला मुलांच्या आणि मुलींची, एक आडव्या याच्यामध्ये मुला मुलींचे काही फोटो दिसतात. तिथं बाजूलाच तुम्ही व्ह्यू ऑलवर जर क्लिक केलं तर तुम्हाला मुलींच्या स्थळांची लिस्ट दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला खाली एक फिल्टरचं ऑप्शन आहे. त्यामध्ये तुमचे असे पाच विभाग आम्ही तयार केलेले आहेत. एक तर पहिल्या लग्नाची मुलं मुली किंवा दुसरा विवाह, आणि दुसरीकडे विभागाचे फिल्टर आहेत. मग एक नाशिक जळगाव विभाग आहे, दुसरा पुणे विभाग आहे, तिसरा मुंबई कोकण विभाग आहे, एक मराठवाडा आहे आणि आमचा विदर्भ आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्या फिल्टरवर जर तुम्ही क्लिक केलं तर जळगाव नाशिक विभागामध्ये तुम्हाला काही स्थळं दिसतील. मुलींची जी काही नोंद झालेली आहे, मुलींची स्थळं ही अतिशय कमी प्रमाणात येत असतात. ती वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. आम्ही कुठंच दावा करत नाही की आमच्याकडे भरपूर स्थळं आहेत. जी टाकतात स्वतःहून तर तीच स्थळं आहेत. सत्तर पासष्ट एक I D क्रमांक आहे. तुम्ही जर त्याच्यामध्ये टाकून सर्च केला तर त्या मुलीचं शिक्षण बी ए आहे, जन्मवर्ष एकोणीसशे नव्वद आहे, प्रथम विवाह आहे. चौऱ्याहत्तर सदुसष्ट एम ए बी एड शिक्षण आहे, एकोणीसशे नव्वद चा जन्म आहे. चौऱ्याहत्तर पन्नास हे एक तिसरं स्थळ आहे, बी ई कम्प्युटर शिक्षण आहे, एकोणीसशे पंच्याण्णव हे जन्मवर्ष आहे. चौऱ्याहत्तर छप्पन हे एम कॉम शिक्षण झालेलं, एकोणीसशे शहाऐंशी जन्मवर्ष आहे, प्रथम विवाह आहे. चौऱ्याहत्तर शहाऐंशी नंतर सत्याहत्तर डबल झिरो बी एस सी शिक्षण आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जन्मवर्ष आहे. ही जी काही सहा स्थळं आहेत तर ही तुमच्यासाठी, तुम्ही जर धुळे जळगाव विभागातील असाल तर त्याच्यावर क्लिक करा. जर तुमच्या ओळखीची ही स्थळं असतील, एका तालुक्यातील असतील तर संपर्क करायला हरकत नसावी. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला त्या स्थळाची गरज नसते, परंतु आपल्या नात्यातील एखाद्या मित्राच्या नात्यातील कुणासाठी तरी हे स्थळ उपयुक्त ठरू शकतं आणि एक मध्यस्थ म्हणून जर आपण त्याच्यात जुळवण्याचा प्रयत्न केला तर लग्न जुळण्यासाठी मदत होऊ शकते. दुसरीकडे जर हे स्थळ तुमच्या भागातील असेल आणि तुम्हाला वाटेल की वाटत असेल किंवा या ठिकाणी आपलं लग्न जुळू शकतं, तर अशा वेळेस खाली फोटोच्या खालीच एक सेंड रिक्वेस्टचा ऑप्शन आहे. त्या रिक्वेस्ट पडताळणी केल्यानंतर संबंधिताकडे आम्ही पाठवत असतो. त्यांचा प्रतिसाद यायला अर्धा दिवसाचा कालावधी लोटत असतो बऱ्याचदा. त्यासाठी तुमचे पन्नास पॉईंट्स कटतात. पन्नास पॉईंट्स पहिल्यांदा तुम्ही दोन रिक्वेस्ट फुकट टाकू शकता, तिसऱ्या रिक्वेस्टसाठी पन्नास पॉईंट करतात. पन्नास पॉईंट हे कसे मिळवायचे तर खाली सेटिंगचं बटन आहे. सेटिंगच्या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही त्या ॲपची लिंक तुमच्या मित्राला, नातेवाईकाला, घरातल्याच एखाद्या कुटुंबातील व्यक्तीला शेअर करा, त्याला ती डाउनलोड करायला सांगा आणि तुमचा जो त्याला प्राप्त होणारा रेफरल कोड आहे तर तो रेफरल कोड त्याच्यामध्ये एंटर करायला सांगा. त्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट मिळतात. हे नसेल करायचं तर खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, ब्लॉगवर काही उपयुक्त माहिती असते, तो ब्लॉग तुम्ही व्हॉट्सअपला किंवा इतर मित्रांना फेसबुकला शेअर करा. त्या बदल्यात तुम्हाला प्रत्येक शेअरला तुम्हाला पाच पॉईंट मिळतात. असं जर तुम्ही दहा ग्रुपला जर तो ब्लॉग शेअर केला तर एक तर फसवणुकीपासून सावध करण्याचा तो मजकूरही तुमच्या मित्रांना कळेल आणि दुसरीकडे त्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट सहज मिळतील. तर अशी ही कार्यपद्धती आहे, ही आमची ठरलेली कार्य कार्यपद्धती आहे. पटत असेल तर घ्या, नसेल पटत तर सोडून द्या. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.